नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागल नगरपरिषद निवडणूक नगराध्यक्ष पाच तर नगरसेवक पदासाठी सेहेचाळीस अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्था कागल नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी रविवारी नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी सेहेचाळीस उमेदवारांनी नामनिर्देश पत्र दाखल केले आहेत. आज अखेर दोनशे नामनिर्देश पत्र निवडणूक कार्यालयाकडे प्राप्त झाले आहेत. त्यापैकी नगराध्यक्ष पदासाठी बारा नामनिर्देश पत्र व नगरसेवक पदासाठी एकशे अठ्ठ्याऐंशी नामनिर्देश पत्रे प्राप्त झाली आहेत. गेले दोन दिवस नगरसेवक पदासाठी उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करीत अर्ज दाखल केले. मात्र उपनगराध्यक्ष नितीन दिंडे यांनी शनिवारी मिरवणुकीने तर रविवारी अमित मिष्टे, सुवर्णा बाबूराव पुंडे यांनी कार्यकर्त्यांच्या लवाजम्यासह महिलांच्या प्रचंड गर्दीत प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी अर्ज दाखल केले. सकाळी दहा वाजल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रीय काँग्रेस शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते पालिकेत येऊन उमेदवारी अर्ज दाखल करत होते. महिला उमेदवार व त्यांच्यासोबत महिला कार्यकर्त्यांनी मोठ्या गर्द्या केल्या होत्या. मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या महिलांनी आकर्षक रंगाचे फेटे परिधान केले होते. कार्यकर्त्यांनी पांढऱ्या टोप्या डोक्यावर घातल्या होत्या. पालिकेच्या प्रांगणात आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं जात होतं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शाहू महाराज की जय अशा घोषणा दिल्या जात होत्या. आजच्या गर्दीमुळे पालिकेसमोर रस्त्यावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पालिकेतील निवडणूक कार्यालयाकडे उमेदवार व कार्यकर्त्यांची रीघ लागली होती. शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं अजित मोडेकर, दीपाली घोरपडे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले. अद्यापही उमेदवार अर्ज दाखल करीत आहेत. सोमवारी शेवटचा दिवस असल्याने उमेदवारांची अर्ज दाखल करण्याची गडबड सुरू आहे. अमरजितसिंह राजे घाटगे गटाच्या वतीनं सोमवारी अर्ज दाखल करणार आहेत अशी चर्चा आहे. नगराध्यक्ष पदासाठी सुलोचना दिनकर साळुंखे, शारदा धनाजी नागराळे, राणी अरुण सोनुले यांनी आज रविवारी पाच अर्ज दाखल केले आहेत.
कुठं कुठं आहे बरोबर?
मला ओरिजिनल दिली की आता
त्याची अनेक प्रत लागणार.
ते ओरिजिनल द्या मग ते. हा, दोन सीट काढून घेते.
पेपर इकडे तिकडे जाईल बघा.
पेपर इकडे तिकडे होईल. मागचे शॉर्ट मारायमध्ये.
आज चंदगड नगरपंचायतच्या निवडणूक संदर्भात रविवार अखेर जे उमेदवारी अर्ज दिवसभरात भरले गेले त्याची माहिती आपल्याला सांगत आहे. काल नगराध्यक्ष या पदासाठी एकूण सहा जणांनी आपले अर्ज दाखल केले, तर न नगरसेवक या पदासाठी नगरसेवक पदासाठी भरलेल्या अर्जदारांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. हसीना फारुख शेख, सचिन निंगाप्पा नेसरीकर, पूनम प्रदीप कडते, गणेश रामचंद्र मुळीक, ग संदीप गोपाळ कोकरेकर, जयश्री परशुराम फाटक, आसिया अताउल्ला दरवाजकर, गुलजार मोहम्मद नाईक, रेणुका रामचंद्र परेट, अबुजर अब्दुल रहमान मदार, सदानंद अशोक कांबळे, निलेश आनंदा सबनीस, सिकंदर मुस्तफा नाईक, शीतल अनिल कट्टी, माधुरी पांडुरंग पवार, अब्दुल सत्तार मोहम्मद साहब नाईक, रिजवाना सलाउद्दीन नाईकवाडी, स्नेहा महेश येडवे, नवीद अब्दुल मजीद अत्तार, आरती विठ्ठल गोंधळी, तेजस मारुती पाटील, आसमा आसिफ बेपारी, श्वेता विजय टोपले, अल्ताफ मोहम्मद साहब मदार, सुधा मनोहर गडकरी, अल्ताफिया मुल्ला, जयश्री परशुराम फाटक, सुधीर रामचंद्र पिळणकर, महादेव तानाजी वांद्रे, प्रेरणा मनोज हळदणकर, यशवंत धोंडीबा डेळेकर, ओमकार रामचंद्र बांदेकर, सुनीता नारायण चौकुळकर, सचिन सुभाष सातवणेकर, समृद्धी सुनील काणेकर असे एकूण हे बेचाळीस अर्ज नगरसेवक या पदासाठी दाखल झालेले आहेत. तर नगराध्यक्ष या पदासाठी तानाजी पांडुरंग देसाई, सुरेश गोपाळ सातवणेकर, सुनील सुभाष काणेकर, जिशान अब्दुल सत्तार मुल्ला, तानाजी पांडुरंग देसाई आणि परशुराम विठोबा गावडे या सहा जणांनी नगराध्यक्ष या पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. असे एकूण रविवार अखेर अठ्ठेचाळीस उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. एकूण जवळजवळ शहाऐंशी शहाण्णवच्या आसपास ही आजपर्यंतची उमेदवारी अर्जाची संख्या झालेली आहे. आज सोमवार दुपारी तीन वाजूपर्यंत उमेदवार अर्ज दाखल करता येणार आहेत. आजच्या दिवशी पुन्हा मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरले जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.